आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शिवल्यांचा आंबट. काही ठिकाणी याला शिंपळ्या म्हणतात तर काही ठिकाणी तिसऱ्या म्हणतात, पण आम्ही तर बाबा शिवल्याच म्हणतो. म्हणूनच आज आम्ही दाखवणार आहोत आमच्या आगरी पद्धतीतलं चमचमीत असं शिवल्यांचं आंबट. अगदी छान होते ही रेसिपी. कोणाकोणाला शिवल्या आवडतात त्यांनी त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. तर चला आपण कृतीला लागूया.
शिवल्यांचा आंबट करण्यासाठी आपण घेतल्या शिवल्या. हां, तर आपण काय केलंय, हे स्वच्छ धुवून घेतल्या तीन चार पाण्यामध्ये आणि मग काय केलंय आपण ना या गॅसवर ठेवलेल्या होत्या, उकडून काढल्या या थोडं पाणी घालून. हां, तर हे बघा, हा जो फ्लेश दिसतोय ना, हा भाग आपल्याला घ्यायचा आहे आणि हा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. असं करून आपण सगळे या शिवल्या घेणार आहोत ज्याच्यामध्ये फ्लेश असणार आहे. तर आपण ना आधी हे करून घेऊया, मग मी तुम्हाला सांगते आपण काय काय साहित्य घेणार आहोत त्याच्यासाठी. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं होतं, हा बघा आपण ना या शिवल्यांचा फ्लेश मस्तपैकी असा काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेला आहे वाटण. यामध्ये काय आहे, कांदा खोबऱ्याचं आणि त्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला आहे. हे भाजून त्याचं वाटण करून घेतलेलं आहे बारीक मिक्सरला. हां, कांदा खोबरं आपलं भाजलेलं ऑलरेडी वाटण होतं, त्यामध्ये थोडं तेलामध्ये टोमॅटो आपण कांदा खोबऱ्यासोबत परतवलं आणि त्याचं मिक्सरला आपण बारीक वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलं आलं लसूण, तेल, कोथिंबीर, मीठ, कोकम, कांदा घेतलेला आहे. ह्याचं प्रमाण मी तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि त्याचसोबत आपण यामध्ये घालणार आहोत मसाले. मसाल्यांमध्ये आपण घालणार आहोत आगरी मसाला, हळद आणि गरम मसाला, इतकंच. चला आता पटकन कृतीला लागूया. चला आता आपण ना कढई पण ठेवलेली आहे. आता आपण घालूया तेल. तेल जर आपलं गरम होऊ दे, अगदी मस्त लागतात. तुमच्याकडे काय म्हणतात? आम्ही शिवल्या बोलतो, तुमच्याकडे काय म्हणतात? शिवल्या म्हणतात, तिसऱ्या म्हणतात का आणखीन काय म्हणतात? तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून आम्हाला कळवा. सगळ्यात आधी जाईल आलं लसूण, त्यानंतर जाईल कांदा. कांदा ना आपण वाटणामध्ये पण घेतलेला आहे, त्यामुळे आपण एक छोटा कांदा घेतलेला आहे. जर तुम्हाला सुक्कं करायचं असेल, आम्ही थोडा रस्सा करणार आहोत, जर तुम्हाला सुक्कं करायचं असेल तर तुम्ही कांद्याचं प्रमाण वाढवा. आता जर आपला कांदा शिजू दे आणि आपल्या लसणाचा कच्चा वास पण जाऊ दे, तोपर्यंत आपण हे परतवत राहूया.
चला, कांदा तर मस्तपैकी परतवला, आता त्यात घालूया आपण वाटण. वाटण याआधी पण आपण भाजून घेतलेलंच आहे, पण आता आपल्याला कांद्यासोबत चांगलं ते शिजवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण आधी शिजवून घ्यायचं आहे. आपण आता काय करूया, झाकण देऊया आणि पहिला एक पाच सहा मिनिटं हे वाटण शिजवून घेऊया. पाच सहा मिनिटांनंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. आता ना आपण झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता बाजूने ना छानपैकी असं तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपलं वाटण शिजलेलं आहे. आता आपण त्यात घालूया मसाले. सगळ्यात आधी आपण घालूया हळद, आपला आगरी मसाला आणि गरम मसाला. आता हे घालून आपण परतवूया. आता त्यात घालूया शिवल्या आणि त्यासोबत जाईल थोडंसं पाणी. जर तुम्हाला सुक्या करायच्या असतील, नुसता मसाला करायचा असेल ना, तर तुम्ही अशाच केल्यात ना वाफेवर तरी सुद्धा मस्त होतात. हां, आपण थोडंसं पाणी घातलेलं आहे, जास्त नाही, अगदी थोडं. त्यानंतर त्यात जाईल चवीपुरतं मीठ, थोडंसं कोकम. कोकमच्या ऐवजी तुम्हाला जे हवं ते तुम्ही यूज करा, चिंच घाला तरी चालेल. आणि जाईल वरतून कोथिंबीर, इतकंच. चला, आपलं तर सगळे ऑलमोस्ट इंग्रेडियंट घालून झालेले आहेत. आता काय करायचंय, झाकण द्यायचं आणि एक सात आठ मिनिटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. चांगला कड येऊ दे ह्याला. झाकण द्या आणि एक सात आठ मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. चला आपण झाकण काढून बघूया. बघा, आपलं शिवल्याचं आंबट मस्तपैकी तयार झालेलं आहे, एकदम भारी दिसतंय.
आणि लागतं पण भारी. नक्की घरी ट्राय करून बघा ही रेसिपी. चला आता आपण करूया गॅस बंद आणि मी आता तुम्हाला एका सर्व करून दाखवते एका वाडग्यामध्ये.
आपलं शिवळ्यांचं आंबट मस्तपैकी तयार झालेलं आहे. आता याच्यासोबत गरमागरम भात आणि एक गरमागरम तांदळाची भाकरी, बस, आणखीन काय हवं. मग आवडतात ना रेसिपी? मग नक्की घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात त्या. आणि जर आमच्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा की जेणेकरून आम्हालाही नवीन प्रेरणा मिळणार की तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ आणण्यासाठी. मग कराल ना? मग चला तर आपण पुन्हा भेटूया एक नवीन पदार्थ, एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. चला तर बाय.